झोपडपट्टीमध्ये राहणारी मुलं जी शाळेत जायचं फक्त स्वप्नच बघू शकतात, अशा स्वप्नांना पंख देण्याचं काम करत आहेत gurugramच्या 68 वर्षीय सीमा सेठ. त्यांच्या कॉर्पोरेट जॉबमधून जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा त्या गरजू विद्यार्थ्यांना मोफत शिकवायच्या. त्यांनी रिटायरमेंट नंतर ह्या कामात स्वतःला झोकून द्यायचं ठरवलं. त्या रोज एका सरकारी शाळेत मुलांना इंग्लिश शिकवण्यास जाऊ लागल्या. एकदा त्या रिक्षेतून प्रवास करीत असताना त्या रिक्षावाल्याने त्यांच्या झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलांविषयी सीमा यांना सांगितलं. त्या मुलांचे आई-वडील रोज मेहनत करूनही परिस्थितीमुळे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकत नव्हते. ही गोष्ट सीमा यांच्या मनात काट्यासारखी रुतली. त्यांनी 2014 साली अवघ्या 35 मुलांना झोपडपट्टीतील एका खोलीत शिकवण्यास सुरुवात केली. त्यातूनच पुढे त्यांच्या नई दिशा या संस्थेचा जन्म झाला. आज त्यांची संस्था एकही रुपया न घेता घरकाम करणाऱ्या स्त्रियांच्या आणि मजदुरांच्या मुलांना इंग्रजी, हिंदी, गणित, विज्ञान, कला यासारख्या विषयांसोबतच अभिनय, कम्प्युटर स्किल यासारखे अतिरिक्त विषय देखील शिकवतात. त्यांच्या संस्थेत शिकणाऱ्या मुलांची प्रगती पाहून वस्तीतील कित्येक जणांनी आपल्या मुलांना शिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. पंखास या बळ दे नवे, झेपावण्या आकाश ते. सीमा यांचं हे कार्य पाहून कवितेच्या या ओळी सार्थ वाटतात. सीमा, तुमच्या या कार्याला The Better Indiaचा सलाम.